नमस्कार परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजच्या ठळक घडामोडी पूर्व परिस्थिती असून सुद्धा आपत्ती व्यवस्थापनेकडून करंजी नगरीत सुरळीत पाणी पुरवठा तर आज आपण आलो आहोत पंचगंगा नदी कुलावरती तर आता बऱ्याच गोष्टी आपण इथे बघणार आहोत की पाणी अशा पद्धतीनं कमी कमी होत आहे तर आता आपण जरास डिटेल्स परिस्थिती जाणून घेणार आहोत की जॅकवेलबद्दलची तर आपले व्यवस्था आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे सर यांच्याबरोबर आपण आता बोलणार आहोत तर आपले जे जॅकवेल आहे जाकवेलमधली जी, जाक जाक जी काय आता परिस्थिती आहे पाणीपुरवठ्याबद्दलची त्याच्याबद्दल जरा थोडीसं सविस्तर आपण बघूया संजय कांबळी सरांच्याबरोबर त्या दिवशी पुरापूर परिस्थिती चालू झाली आणि एचरकंजीचा पाणीपुरवठा कायमपणे असं चालू राहावा नागरिकांची गैरसोय हे इच्छरगंजितं पंचगंजितवेल आहे त्या ठिकाणी आपण पाणीपुरवठा विभागामार्फत जे कर्मचारी तिथं कायम असे चोवीस तास असे चार कर्मचारी त्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत चालावा ह्या ठिकाणी पं ऑपरेटर वगैरे ठेवलेले त्यांचे जवळजवळ रात्र आणि दिवस ते तिथंच राहतात कारण का शहरात नागरिकांची गैरसोय नाही म्हणून ते स्वतःचा जीव धोक्यात घालून किंवा आपल्या घरादाराची न काळजी करता आपल्या ह्या जनतेची काळजी म्हणून ते आमचे कर्मचारी आहेत ज्या जाकवीवरती रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ड्युटी करतात त्याशिवाय त्यांनी स्वतः जेवण तयार करून त्याच ठिकाणी खातात आणि त्याच ठिकाणी झोपतात कारण का तिथून जेवण देणं किंवा हे देणं जाक्यूलपासून दोन फुला फुल हे पूर्ण पाणीच होतं त्यामुळे तिथं जाता येत नाही किंवा जा जाणं शक्य नसल्यामुळं ते कर्मचारी तिथंच राहून हे या इतरगांच्या नागरिकांची एक चांगल्या पद्धतीने ती सेवा करतात